ओके.
तारदाळ जलजीवनचे मक्तेदार व जीवन प्राधिकरण अधिकाऱ्यांवर जिल्हा परिषदकडून योग्य ती कारवाईसाठी पाठपुरावा करणार, कार्यकारी अभियंता अर्जुन गोळे. उपोषण तात्पुरते स्थगित, विनोद कोराणे. तारदाळ खोतवाडीमधील जलजीवन मिशन योजनेचे रखडलेले काम त्वरित सुरू करून संबंधित मक्तेदार व प्राधिकरण अधिकारी यांच्यावर कारवाई करावी, यासाठी विनोद कोराणे यांनी उपोषणाचा एल्गार पुकारला होता. यावेळी ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता अर्जुन गोळे यांनी शिष्टमंडळास उपोषणकर्ते कोराणे यांच्या मागणीसंदर्भात जिल्हा परिषदकडून योग्य ती कार्यवाहीसाठी पाठपुरावा करण्यात येईल असं लेखी पत्र शिष्टमंडळास दिल्याने कोराणे यांनी तात्पुरते उपोषण स्थगित केलं. यावेळी शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या हस्ते सरबत देऊन उपोषणाची सांगता केली. तारदाळ खोतवाडीमधील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अत्यंत गंभीर बनत असताना नवीन मंजूर असलेली जलजीवन योजना पूर्णपणे बारगळली आहे. या संदर्भात विनोद कोराणे यांनी वेळोवेळी पाठपुरावा करूनही कोणतीही कार्यवाही झाली नसल्याने उपोषणाचे हत्यार उपसले होते. यावेळी जलजीवन योजनेचे मुख्य पाईपलाईन त्वरित व्हावी, फिल्टर हाऊससह सौर ऊर्जा पॅनल बसवण्यात यावेत, 5 जलकुंभाचे काम सुरू करण्यात यावे, तारदाळ खोतवाडीमधील खुदाई केलेल्या रस्त्याचं मुर्मीकरण करावं व चुकीच्या पद्धतीनं केलेल्या कामाची चौकशी होऊन मक्तेदार व जीवन प्राधिकरण अधिकारी यांच्यावर कारवाई व्हावी, या मागणीसाठी कोराणे उपोषणास बसले होते. यावेळी तारदाळ खोतवाडीमधील अनेक महिला व नागरिकांनी उपोषणस्थळी भेट देत जाहीर पाठिंबा दिला होता. अखेर ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता अर्जुन गोळे यांनी तारदाळ जलजीवन योजनेसंदर्भात जे दोषी असतील त्यांच्यावर जिल्हा परिषदमार्फत योग्य ती कार्यवाही करण्याचं लेखी पत्र दिल्याने कोराणे यांनी उपोषण तात्पुरतं स्थगित केलं.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.